Shivprastha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जालना ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई पर्यंत वंदे भारतनं प्रवास करणार आहोत. मित्रांनो, जालन्यावरून सकाळी 5 वाजता सुटणारी ही वंदे भारत 6 वाजता छत्रपती संभाजीनगर दुसरा स्टॉप, तिसरा स्टॉप 7 वाजून 15 मिनिटानं मनमाड, चौथा स्टॉप 8 वाजून 16 मिनिटानं नाशिक, 11 वाजता कल्याण आणि 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलपर्यंत पोहोचते. गाडीत बसल्याबरोबर आपल्याला विमानात बसल्याचा फील येतो. अतिशय मोकळं असं वातावरण, मोठमोठाल्या काचा, सोबत समोर डिस्प्ले. गेल्याबरोबर आपल्याला पाण्याची बाटली, इंग्लिश, हिंदी आणि मराठी न्यूजपेपर आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिटात लगेच गरम पाण्याचा कप आणि चहाचा पाऊच दिला जातो. अद्रकवाला चहा म्हणून त्याचा जो एक पाऊच आहे, त्यांनी स्पेशल तयार केलेला मिक्सचर आहे. अतिशय छान असा तो चहा आहे. रेडी टू टी असं तो आहे, ग्रीन टी त्याला म्हटलं जाते. त्या गरम पाण्याच्या कपाच्यामध्ये बाउलमध्ये आपण ते मिक्सचर टाकलं आणि हलवलं की लगेच तो चहा तयार होतो, कारण त्याच्यामध्ये साखर, अद्रक, चहाची पत्ती आणि इतर जो काही चहाचा मसाला असेल तो मिक्स असते, त्यामुळे इतर काही करायची गरज पडत नाही. लगेच तो प्यायला तयार होतो. अतिशय छान अशी त्या चहाची चव आहे.
गोड कमी आहे.
गोड आहे. या गाडीमध्ये मोठमोठाल्या काचा असल्यामुळे बाहेर बघायला खूप असं निसर्गाचं वातावरण आपल्याला मिळते. त्याचे कम्फर्टेबल असे सीट आहेत पाठीमागं रिलॅक्स होण्यासाठी, त्याच्यानंतर पुढे आपल्याला मांडण्यासाठी खूप मस्त असं आहे. त्यानंतर हा टॉयलेटचा आहे. टॉयलेटमध्ये सुद्धा अतिशय छान घरासारखं आपल्याला वाटतं.
नाश्ता काय ठेवून गेला?
गाडी मनमाडच्या जवळ गेल्याबरोबर आपल्याला नाश्त्याचे पॉकेट दिले जातात. व्हेज, नॉन व्हेज अशा प्रकारचा नाश्ता आहे. आपण जसा बिलामध्ये इन्क्लूड करू तशा पद्धतीचा. व्हेजवाल्यांसाठी 2 पुऱ्या, पोहे, दह्याचं पॉकेट आणि आलूची भाजी. जर आपण नॉन व्हेज सांगितलं असेल तर मी आता नॉन व्हेज सांगितला होता. नॉन व्हेजसाठी लगेच आपल्याला काय मिळते तर अंड्याचं आमलेट मिळते. त्याच्यानंतर 2 ब्रेड मिळतात त्या आमलेट त्याच्यामध्ये टाकून करण्यासाठी. आणि सोबत केक मिळतो गोड असा मस्त स्वीट केक असतो.
त्याच्यानंतर बाकी एक पकोडा आहे तळलेला मस्तपैकी छान.
काय आपण त्यामध्ये कटलेट आहे.
त्याच्यानंतर आपण हात धुण्यासाठी सुद्धा आपल्याला हँडवॉश जे असते ते आपल्याला दिल्या जाते.
हे काय?
याच्यामध्ये आपल्याला ब्रेड आहे, ते ब्रेडमध्ये आपण हे
ब्रेड. ह्या बिस्किटचा पुडा आहे का हा काय?
जो आपल्याला दिलेलं हे केक आहे, अतिशय स्वीट आहे.
केक आहे.
तो जेवण झाल्यानंतर आपण जो काही नाश्ता केल्यानंतर आपण त्याला करतो. या ब्रेडमध्ये आपण हा जो ऑमलेट आहे तो आपण टाकतो सँडविच सारखा आणि मस्त असा खाल्ला जातो.
अशा पद्धतीने व्हेज नॉनव्हेजसाठी अंडा ऑमलेटचा नाश्ता आणि व्हेजसाठी पोहे, दही पोहे,
हा आहे व्हेजवाल्यांचा पोहा.
बाकी सगळं सेम.
व्हेजमध्ये दोनच ऑप्शन आहेत, नॉनव्हेजमध्ये 2-3 ऑप्शन आहेत. चिकन आहे, ऑमलेट आहे. गाडीच्या बाहेर अतिशय उंच उंच टेकड्या, डोंगर रांगा आपल्याला बघायला मिळतात. कारण काचा मोठमोठाल्या असल्यामुळं, स्पेस असल्यामुळं ते बघायला आपल्याला अतिशय व्यवस्थित वाटतं. आणि तो जो काही रूट आहे, जो घाट आहे, कसारा घाट, त्याच्यानंतर आपलं मनमाडच्या आसपासच्या ज्या काय डोंगर रांगाच्या टेकड्यात, अंकाईचा किल्ला वगैरे त्या काय टेकड्या आहेत, ते नयनरम्य आहे. हा जो कसारा घाटचा जो परिसर आहे त्या ठिकाणी आपल्याला दऱ्या असल्यामुळे त्या ठिकाणी बनवलेले पूल, उंच उंच डोंगर रांगा असं पाहायला मिळतात. मस्त छान असं वातावरण आहे, कम्फर्टेबल प्रवास होतो आपला. त्यानंतर आपण 11 वाजता कल्याणला पोहोचतो आणि 12 वाजता लगेच CSTच्या स्टेशनवर उतरला जातो. मुंबईत प्रवास केल्याबरोबर आपला समांतर काही लोकल धावतात, त्याही मस्त वाटतात पाहायला बाजूने. आणि शेवटी आपला प्रवास 11 वाजून 55 मिनिटानं म्हणजेच 12 वाजता Chhatrapati Shivaji Maharaj terminal CSTM Mumbai या ठिकाणी संपतो. धन्यवाद.